आगामी नऊ जुलै रोजी आमदार संजय कळकर यांचा वाढदिवस कार्यकर्ते पदाधिकारी विविध लोकोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून सेवा दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात मात्र वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग्स फलक बॅनर न लावता त्या पैशांमधून गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचं विनम्र आवाहन आमदार संजय कळकर यांनी केलं आहे आमदार संजय कळकर यांचा वाढदिवस शुभेच्छांचे होर्डिंग्स आणि बॅनर न लावता ठाणे शहरात लोकहिताचे अनेक उपक्रम राबवून सेवा दिवस म्हणून साजरा होत असतो शहरात प्रभागात झालेल्या विकास कामांची योजनांची उपक्रमांची माहिती फलक आणि बॅनरद्वारे दिली जाते केळकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत कार्यकर्ते आणि पदाधिकारी शुभेच्छांचे होर्डिंग्स न लावता सामाजिक उपक्रम राबवत गेली अनेक वर्ष हे पथ्य पाळत आहेत यंदाही नऊ जुलै रोजी आमदार संजय कळकर यांचा वाढदिवस सेवा दिवस म्हणून सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार असून त्याचं नियोजन करण्यात आले काही कार्यकर्ते पदाधिकारी शहरात होर्डिंग्स फलक लावून शुभेच्छा देत असतात वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याने होर्डिंग्स आणि बॅनर न लावता त्या पैशांमधून शहरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करावी लोकहिताचे उपक्रम राबवावेत असं विनम्र आवाहन आमदार संजय कळकर यांनी केलं आहे ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये शहराच्या विकासाऐवजी पैसे कमावण्यात स्पर्धा लागली त्यातूनच अनधिकृत बांधकाम वाढीस लागली असून सध्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या बिल्डर्स कडून चौरस फुटामागे तीनशे रुपये घेतले जात आहेत असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांनी केले दरम्यान ठाणे शहरात एकही अनधिकृत बांधकाम सुरू नाही असं अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांनी सांगितलं मात्र ते ज्या परिमंडळाचे उपायुक्त आहेत त्या राबोडीत अनेक वर्षांपासून भरवस्ती आहे. तर बीकेबिन मध्ये चक्क मजल्याचा भला मोठा टोवर उभा आहे. देसाई यांनी सांगितलं. ठाणे शहरात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांचा पर्दाफाश सुहास देसाई यांनी एका पत्रकार परिषदेत केला ठाणे महापालिकेच्या अखत्यारीत असलेल्या खान कंपाऊंड मध्ये कारवाई करण्यात आल्याचं सुहास देसाई यांनी सांगितलं ही कारवाई देखील उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर करण्यात आली ज्या इमारती आज पाडण्यात आल्या त्या उभ्या राहत असताना अधिकारी झोपले होते का या प्रश्नाचं उत्तर नाही असं असून अधिकाऱ्यांनी आपल्या डोळ्यांवर पैशांची उप धारण केली होती आज नतीस मध्ये पाच ढोकाळीत ठाणे महानगरपालिकेच्या भूखंडावर चार चरईत दोन तर लोकमान्य वागळेत अनेक अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं उपायुक्त शंकर पाटोळ यांच्या कार्यक्षेत्रातील बीकेबिन मध्ये आठ मजली टॉवर उभा राहिलाय ही सर्व बांधकाम होण्यामागे अधिकारी वर्गाला मिळणारे लाखो रुपये हेच एकमेव कारण आहे विशेष म्हणजे ही बांधकाम पाडण्यासाठी लोकांच्या कराच्या पैशांचा अपवय होत आहे त्यामुळेच अनधिकृत बांधकामांच्या पाडकामाचा खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करावा अशी मागणी देखील देसाई यांनी केली आहे दरम्यान साखेत येथे एक बेकायदेशीर आर एम सी प्लांट उभा करून तिथून मटेरियलची विक्री केली जात आहे शहर विकास विभागाकडून या आर एम सी प्लांटचा आराखडा मंजूर नसल्याचं सांगण्यात आलंय म्हणजेच हा प्लांट अनधिकृत आहे हे स्पष्ट आहे या संदर्भात आपण अनेकदा तक्रारी करूनही कारवाई होत नाही त्यामागे मोठं अर्थकारण आहे असा आरोपही देसाई यांनी केलाय येत्या काही दिवसात आयुक्तांनी जिथे अनधिकृत बांधकाम सुरू आहेत त्या भागातील अधिकारी आणि अतिक्रमण निष्कासन विभागाचे उपायुक्त यांना बडफतर्फ न केल्यास शहरात मोठं आंदोलन उभं केलं जाईल असा इशाराही देसाई यांनी दिलाय माणसाला जेव्हा सगळे रस्ते बंद होतात ना तेव्हा नेहमी एक रस्ता मोका असतो आणि तो रस्ता किंवा ते आपल्याला निदर्शन आणण्यासाठी आज आमच्या ताई आहेत आमच्या महाराष्ट्राचे प्रव प्रवक्ते राष्ट्रदाई आहेत आमचे युवकांचे नेतृत्व सरचिटणीस करतात राजेश आहे आमचा राजीव चापले आहे आम्ही ठरवलं हो की एक प्रेस घेऊया आणि या प्रेसच्या कमी निदर्शनात आणून हे ठाणे शहराची जी अवस्था झालेली आहे ह्याला कुठली थांब झाली पाहिजे हे कुडती थांबलं पाहिजे हे अनाधिकृत चालू आहे कचरा उचलला जात नाही पाण्याची व्यवस्था नाही आणि फक्त आम्ही फक्त बोलकवण्या करतो की आम्ही स्मार्ट सिटी करत कुठे ठाण्याच्या स्मार्ट सिटी ती स्मार्ट सिटी कुठे आहे ती आहे कुठे आणि मग हे आम्ही तुमच्या मार्फत कुडती शोधायचा प्रयत्न करतोय किंवा शोधतोय तर मी कुडती थांबवा ठाणे शहराची आज परिस्थिती चालू आहे अनादिकून बांधकाम गोळा करायची चौकशी केली आणि ती असं की हे अधिकारी सिक्युर मागे पैसे गोळा करतात यांचे एजंट ठेवलेले हो आहेत घोडबंदर मार्गावरील कासरोडोली भागात रविवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालक आणि प्रवाशांना सहन करावा लागला कासरोडोली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना अर्धा तास लागत होता दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं होतं घोडबंदर मार्गावरील कासरोडोली येथील मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होऊ लागलाय काल खड्डे आणि पाऊस यामुळे कासरोडवली ते डोंगरीपाडा पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या त्यामुळे ठाणे भिवंडे येथून घोडबंदर बोरिवली वसईविरार मीरा भाईंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल झाले येथील वाहतूक संथ असल्यानं वाहन चालकांना मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता घोडबंदर येथील कासरोडवली आनंदनगर भागात नागरी वस्ती असल्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नागरिकांनाही या कोंडीचा सामना सहन करावा लागला गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर भागात मेट्रोची कामं आणि खड्डे यामुळे वाहतूक कोंडी होऊ लागली काल देखील वाहतूक कोंडी झाल्यानं ना प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं यांच्याकडे पैसा फार कमी आहे भीक मागो आंदोलन आम्ही केलेलं आहे है। यांच्या गाड्या आहेत है। यांचे बंगले आहेत पण वर्षानुवर्ष मेट्रो आणि रस्त्यांची कामं रखडलेली आहेत लोकां लोकांचे जीव धोक्यात जात आहेत परवा पण आम्ही आंदोलन केलं यांना चाड नाही अधिवेशनात जाऊन मटण भाकरी बिकरी खातात दारवा पितात परंतु जनता इथे कशी बेहाल आहे बघाल तुम्ही इकडे सगळीकडे खड्डे आहेत आणि म्हणून त्यांच्या नावावर महापालिकेच्या नावावर आणि एम एम आर डी एच्या नावावर आम्ही हे भीकमागो आंदोलन करतोय मोठ्या स्वरूपात आम्ही हे आंदोलन करणार आहोत खाजगीकरण करतायत बस डेपोंचं संपूर्ण ठेकेदारीसुद्धा वाट लावलेले मराठी माण माणसाच्या नावावरती यांनी पैसा लुटून सगळ्या गुजरात गिजरातच्या आणि परप्रांतीयांना हे ठेकेदारी देत आहेत आणि म्हणून त्यांची जाग आणण्यासाठी त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो पीक मांगो आंदोलन करतो आणि खड्डे भरो आंदोलन राहुल गांधी जहाज बांधणीत देशात अग्रगण्य असलेल्या माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड मधील माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश मस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे मुंबईच्या सागरी किनारी असलेल्या माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड ही कंपनी गेली अडीच शतकांपेक्षा अधिक काळ दिवसासाठी जहाज पाणबुडींची बांधणी करत आहे कंपनीतील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझगाव डॉक कामगार एकता युनियन सातत्यानं पाठपुरावा करत आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी माजगाव डॉक कामगार एकता युनियनची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत संघटनेच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बहुमतानं निवड करण्यात आली. माझगाव डॉक कामगार एकता union च्या खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी एक छोटेखानी मेळावा ठाण्यातील आनंद आश्रमात संपन्न झाला. यावेळी union चे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण किरण जाधव उपाध्यक्ष मयूर डेरे संघटक गणेश गुरो आणि कामगार प्रतिनिधीही उपस्थित होते धर्मवीर आनंद देगी यांच्या तालमीत तयार झालेले खासदार नरेश मस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे काम करत आहेत आज माझगाव गोदीमधील तरुण कामगारांचे अनेक प्रश्न असून फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टर गेली सोळा वर्ष साडेतीन हजार कामगार काम करत आहेत आज या कामगारांचं वय चाळीस ते पंचेचाळीस झालं असून सर्व कामगार कंपनीत कायम होण्याच्या प्रतीक्षेत आहेत नवीन वेतनाचा करारही होऊ घातलाय खासदार नरेश मस्के यांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न लवकरच लागतील असा विश्वास युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत यांनी व्यक्त केलाय कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली निवड केल्याबद्दल खासदार नरेश के यांनी प्रथम युनियन पदाधिकाऱ्यांचे आभार मानले माझगाव डॉक कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार आणि प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांच्या सहकार्यानं प्रामाणिक प्रयत्न करू अशी ग्वाही खासदार नरेश मस्के यांनी यावेळी दिली अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे कामगारांचे प्रश्न आहेत बऱ्याचशा समस्या आहेत सरकार दरबारी केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे युनियनच अध्यक्षपद जरी नसेल तरी सुद्धा धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे कामगारांना सा न्याय देणं अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं हे आम्ही आमचं काम समजतो त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी का दिलेली आहे त्यांच्या साथीने त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा घरफोडी करणाऱ्या जाधव या आरोपीला ठाणे गुणी शाखेनं मोठ्या शिथाफीनं अटक केली आहे आणि त्याच्याकडून एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी एका पत्रकार परिषदेत आहे ठाणे बदलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल होता त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट चार करत होते त्या अनुषंगाने पोलीस हवालदार गणेश गावडे यांना गुप्त वादपीदारामार्फत माहिती मिळाली या घरफोडी प्रकरणातील संशयित आरोपी बाळा जाधव हा उल्हासनगर येथील अमरडाय या बंद असलेल्या कंपनीजवळ फिरत आहे त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव सहायक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून रोशन जाधव याला अटक करण्यात आली वर्ष चौतीस असलेला हा आरोपी डोंबिवली पूर्व निळजेगाव येथील हनुमान मंदिर येथे राहण्यास आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याकडून घरफोडी गुन्ह्यामधील सोन्या चांदीचे दागिने दोन लॅपटॉप दोन मोबाईल तसंच रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये किमतीचा सा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय तसंच त्याने केलेले आठ गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले न्यायालयानं त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून ती वाढून घेण्याचीही शक्यता आहे बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चार चे पोलीस निरीक्षक श्री कोळी सहायक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये मा त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबवली कल्याण यास अटक करण्यात आली त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली के आज चोरीचे घरपडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने चांदीचे दागिने मोबाईल लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी अशी एकूण सहा चोरी घरपोडीचे गुन्हे दाखल आहेत या आरोपीची मोडसा मोड सापरंडी ही दिवसा घरपोडी करण्याची आहे साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्यावर म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्यावर तो दिवसा घरपोडी करतो कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा कडी कोंडा कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडं सापरणी आहे